नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
पहिल्या टोलपासून नेमका 45 किलोमीटर अंतरावर दुसरा टोल कसा? मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष वैरागडे. मेडशी येथील टोल हा वाशिम तोंडगाव टोल प्लाझापासून फक्त 45 किलोमीटर आहे. नितीनजी गडकरी यांच्या म्हणण्यानुसार 60 किलोमीटर समोर बांधण्यात यावा. त्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांच्या वतीने हा टोल 60 किलोमीटर समोरच बांधण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा टोल प्रशासनाला दिला. उपस्थित मनसे जिल्हाध्यक्ष राजू किडसे पाटील, वाशिम शहर प्रमुख रवी वानखडे, मनसे कार्यकारी राज्य सदस्य ओमप्रकाश फड, शेख उमेर व मनसे सैनिक उपस्थित होते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे. मी वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे. विषय असा आहे, नितीनजी गडकरी यांनी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे, किमान टोलचं अंतर हे दुसऱ्या टोलपासून 60 किलोमीटर असायला पाहिजे. परंतु वाशिम येथील टोल नाका, तोंडगाव टोल प्लाझा हा वाशिमवरून येथे 10 किलोमीटर आणि त्या तोंडगाव टोल प्लाझावरून हा जो मेडशीच्या समोरचा जो टोल आहे हा फक्त 45 किलोमीटर येते. तर नितीनजी गडकरी यांनी अधिवेशनामध्ये म्हणलेलं आहे आणि त्यांनी एक GR सुद्धा काढलेला आहे. तर त्या अनुषंगाने हा टोल किमान 60 किलोमीटरच्या समोर बांधायला पाहिजे होता. तर मी महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीने व महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने नितीनजी गडकरी व तसेच टोल प्रशासनाला सांगू इच्छितो की हा जो टोल आहे हा 60 किलोमीटरच्या वर बांधण्यात यावा, अन्यथा महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीने या ठिकाणी तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.